नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहावी पासवर विविध केंद्रीय सुरक्षा दलात एस एस सी मार्फत नोकरीची जाहिरात आलेली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या अन्य मित्रांसोबतही शेअर करा. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. जसं की आपण मित्रांनो पाहत असाल, एस एस सी म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत जी डी कॉन्स्टेबल पदाची मेगा भरती घोषित करण्यात आली आहे. या भरतीच्या माध्यमातून आपण विविध केंद्रीय सुरक्षा दलामध्ये नोकरी संधी मिळवू शकता. यामध्ये जवळजवळ एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी रिक्त जागासाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. याकरता आपण खाली दिलेली शैक्षणिक पात्रता धारण करत असाल तर या भरतीकरता आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून करू शकणार आहात. तर अर्ज करण्याची अंतिम तारीख चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता या भरतीसंदर्भात इतर माहिती पुढीलप्रमाणे आहे. पदाचे नाव जे आहे ते आहे जी डी कॉन्स्टेबल आणि रायफलमन अशी दोन पदे आहेत. पदसंख्या एकोणचाळीस चारशे एक्क्याऐंशी आहे. आता पदाचं जी डिटेल माहिती आहे ती पुढे विविध जी राष्ट्रीय सुरक्षा दले आहेत त्यामध्ये किती पदे असणार आहेत त्याची माहिती पुढीलप्रमाणे आहे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये पंधरा हजार सहाशे चोपन्न पदे देण्यात आलेली आहेत. तर सी I C एफमध्ये सात हजार एकशे पंचेचाळीस, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स अकरा हजार पाचशे एक्केचाळीस, आसाम रायफलमध्ये बाराशे अठ्ठेचाळीस, सशस्त्र सीमा बलात आठशे एकोणीस, I T B पीमध्ये तीस तीन हजार सतरा, सेक्रेटरियल सिक्युरिटी फोर्समध्ये पस्तीस आणि नार्कोटिक्समध्ये बावीस पदे देण्यात आलेली आहेत. तर आपण ॲप्लिकेशन करत असताना किंवा इथे आपल्याला ही डिटेल माहिती दिसून येणारच आहे. याकरता शैक्षणिक पात्रता जर आपण विचार केला तर ती पुढीलप्रमाणे आहे. शैक्षणिक पात्रता हा करत असताना उमेदवार हा दहावी उत्तीर्ण असावा, म्हणजेच मान्यताप्राप्त विद्यापीठातून किंवा मंडळातून दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. वयोमर्यादा विचार केला तर इथं अठरा ते तेवीस वर्ष ही वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. शारीरिक पात्रता जर आपण विचार केला तर पुरुष उमेदवाराकरता शारीरिक पात्रता पुढीलप्रमाणे आहे. उंची एकशे सत्तर सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. एस टी उमेदवारांना इथं उंची जी आहे ती एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. छाती जर बघितलं तर ऐंशी सेंटीमीटर असणं आवश्यक आहे आणि फुगवून पाच सेंटीमीटर. एस टी उमेदवारांना इथं छाती शहात्तर आणि पाच म्हणजे शहात्तर असणं आवश्यक आहे आणि पाच सेंटीमीटर फुगवून असणे आवश्यक आहे. इथं आपण रनिंग जर बघितलं तर चोवीस मिनिटाच्या आत आपल्याला पाच किलोमीटरचे अंतर कापणे आवश्यक आहे. महिला उमेदवारांना पुढीलप्रमाणे पात्रता देण्यात आली आहे. उंची जर बघितली आपण एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, एस टी महिला उमेदवारांना एकशे पन्नास सेंटीमीटर उंची आहे. रनिंग जर बघितलं तर आपण आठ पॉईंट पाच मिनिटात एक पॉईंट सहा किलोमीटरचे अंतर कंप्लीट करणं महिला उमेदवारांना आवश्यक आहे. परीक्षा फी जर बघितली तर सर्वसाधारण वर्गातील पुरुष पुरुष उमेदवारांना इथं शंभर रुपये परीक्षा फी भरायची आहे. तर महिला उमेदवारांना व एस सी एस टी किंवा इतर कोणत्याही उमेदवारांना कोणत्याही प्रकारची फी इथं भरायची नाही.
आता अर्ज करण्याची पद्धत ही फक्त ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे आपण ऑफलाईन अर्ज करू नये किंवा ते स्वीकारलेही जाणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना खालील गोष्टी लक्षात घ्यावा. सर्वात प्रथम आपण S S C dot G O ही स्टाफ सिलेक्शनची वेबसाईट आहे, या वेबसाईटला जा, जाहिरात संपूर्ण वाचून घ्या. ऑनलाईन अर्ज सबमिट करण्यापूर्वी उमेदवाराने प्रत्येक फील्डमध्ये योग्य माहिती भरली आहे की नाही याची चेक करायची आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर कोणत्या परिस्थितीत त्यामध्ये बदल किंवा एडिट करता येणार नाही याची एक नोंद घ्यायची आहे. जर तुम्ही प्रथमच अर्ज करत असाल तर आपल्याला रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्याकरता न्यू युजरवर जाऊन आपण रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. तुमचे नाव, mobile number, email I D व इतर माहिती योग्यरित्या तपासून घ्या. त्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक नोंदणीकृत क्रमांक आपल्या ईमेलवर येईल. त्या नोंदणीकृत क्रमांकाने आणि पासवर्डने आपल्याला लॉग इन करायचे आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला S S C G D भरती ऑनलाईन प्रक्रियेचा अर्ज पूर्णपणे भरायचा आहे. अर्ज भरत असताना आपण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक पात्रता व इतर विचारलेल्या गोष्टी व्यवस्थित भरायचा आहे. अर्ज भरत असताना फोटोचा आकार, आपण फोटो अपलोड करायचा आहे तो वीस के बी ते पन्नास के बी दरम्यान असावा, तर स्वाक्षरीचा आकार दहा के बी ते वीस के बीपर्यंत ठेवा. शेवटी फक्त आपल्याला शंभर रुपये फी भरायची आहे आणि सबमिटवर क्लिक करून अर्ज डाउनलोड करून पुढील माहितीसाठी आपल्याजवळ ठेवायचा आहे. महिला, एस सी, एस टी व इतर कोणत्याही उमेदवारांना कोणत्याही प्रकारची फी भरायची नाही. फक्त ओपनमध्ये उमेदवारांना शंभर रुपये फी आकारली जाणार आहे याची नोंद घ्या. यामध्ये निवड प्रक्रिया जर आपण बघितली तर सर्वात प्रथम आपल्याला संगणक आधारित टेस्ट होईल, त्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतील. त्यानंतर शारीरिक चाचणी पी एस टी म्हणजे छाती, उंची, वजन याचे मापदंड घेतले जाईल. त्यानंतर पी ई टी शारीरिक कार्यक्षमतामध्ये धावणे, उंच उडी, लांब उडी अशा गोष्टी बघितल्या जातील. त्यानंतर वैयक्तिक सॉरी वैद्यकीय आरोग्य तपासणी केली जाईल. त्यानंतर आपल्याला सर्व कागदपत्र जे आपण भरले त्याची योग्यरित्या तपासणी केल्यानंतर आपल्याला ह्या सेवेमध्ये रुजू केले जाईल. आता आपल्या एकदा सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला कोणत्याही एका राष्ट्रीय सुरक्षा दलामध्ये आपल्याला नोकरीची संधी दिली जाते. यामध्ये आपल्याला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर वेतन दिले जाते. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण ह्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपल्याला दिलेली आहे. अधिकृत वेबसाईट ही आहे. अर्ज सुरू होण्याची दिनांक जी आहे ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस असून अर्ज आपण चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अगोदर भरू शकता आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करून सुद्धा आपण इथं आमच्या वेबसाईटवरून घेऊ शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये कंप्लीट लिंक दिलेली लिंक वाचून आपण ह्या भरती संदर्भात आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एस एस सी मार्फत विविध राष्ट्रीय दलामध्ये जी भरती आली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि भरती संदर्भात काही प्रश्न क्वेश्चन असतील तर जरूर आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.